बँकेत काम आहे, मी जाणारच होती, पण आता बघू काय होतं ते.
अच्छा अच्छा, तर ठीक आहे, मग मी अं, निघतो, मग तू रेडी राहा, मग मी येतो.
हम्म.
कशी दिसते आपण?
ब्ल्यू कलर, त्याला व्हाईट कलरच घ्यायचा आहे, पण ह्या मॅडम त्याला कन्फ्युज करतं की नाही ब्ल्यू कलर घे, ब्ल्यू कलर घे. मी यशला Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या या Youtube चॅनलमध्ये. तर गाईज, आजचा विषय असा आहे की आज आपण घेतोय finally iPhone sixteen plus. Actually iPhone sixteen pro मला हवा होता, पण तो आता अवेलेबल नाही आहे, खूप टाईम झाला त्यांना असं ते म्हणत आहेत. सो जरा मला घाई आहे, जरा मला अर्जंट आहे, सो त्याच्यासाठी मी प्लस विचार करतो की प्लस घेऊयात असं. तर चला आपण जाऊयात फोन घ्यायला. पण त्याच्या पहिले तुम्हाला हे सांगायचं आहे की ह्यातल्या श्रद्धाला काहीच आयडिया नाही आहे की मी आज फोन घेणार आहे काय, काहीच माहीत नाही तिला. तर आज मी मस्त डोकं लावलं आहे. ॲक्च्युली श्रद्धाच्या मावशीचा मुलगा आहे ना यश, त्यालासुद्धा दोन दिवसा पहिले फोन घ्यायचं होतं, पण मी त्याच्याशी जरा बोलणं केलं की आपण दोन दिवस लेट घेऊयात. तर आज आम्ही सोबतच फोन घेतोय, पण श्रद्धाला आम्हाला शॉपवर घेऊन जायचं आहे, कारण की तिच्या हाताने मला अनबॉक्सिंग करायचं आहे. तर तिला मी आता फोन करून सांगणार आहे, आम्ही यश आणि मी यशला पहिले सांगणार आहे की श्रद्धाला आपण असं सांगूयात की तुझा फोन घ्यायचा आहे आणि तुम्ही दोघं सोबत हवं आहे मला, असं तू श्रद्धाला फोन करून सांग. तर मी आणि श्रद्धाला आपण शॉपवर जाऊयात तिकडे, आणि अचानक यशचा फोन घेतल्यानंतर आपण पण एक फोन घेऊयात. तर सर्वात पहिला आपण यशला फोन करूयात आणि यशला पहिला हे आयडिया सांगूयात. चलो चला, तर आपण पहिला यशला फोन करूयात, बघू यश काय बोलतो. हॅलो
हा बोल साहिल.
यश, मी काय म्हणतो ऐक, आपण आता चाललोय फोन घ्यायला, बरोबर? पण मी फोन हा पण मी फोन घेतोय, श्रद्धाला माहीत नाहीये.
बरोबर, मी रेडी हो, काय बोल.
हा नाही, तिला अजून सांगितलेलं नाहीये मी. पण मी काय म्हणतोय, तिला तू फोन कर आणि मी पण तिला फोन करतो की यशचा मला फोन आला होता की यशने असं सांगितलं की त्याला फोन घ्यायचा तर तुम्ही सोबत चला असं.
हा हा.
आणि असं पण मी श्रद्धा Boisar लाच आहे ना, तर ती येईल लगेच.
अच्छा अच्छा, मग तू काय तिला सरप्राईज देतोय का?
हा, तिच्यासाठी सरप्राईज आहे. पहिला तुझा फोन घेतल्यानंतर मग मी माझा फोन घेईल तिकडे.
अच्छा,
तर मी काय म्हणतोय, तू फक्त तिला एकदा फोन करून, तिला फक्त फोन करून एवढं सांग की श्रद्धा जरा मला फोन घ्यायचा आहे तर माझ्यासोबत चल ना साहिल आणि तुम्ही.
बोल ना. चालेल,
साहिलला सांगितलंय, पण साहिल बोलला की श्रद्धाला विचार असं.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, ती येईल, ती मना नाही करणार तुला, तर मना नाही करणार मला माहिती आहे.
सांगतो सांगतो आत्ताच
तर ती येईल, तर तिला तेवढं फक्त फोन करून सांग, ठीक आहे?
आत्ताच आत्ताच फोन.
ओके ओके, चालेल चालेल.
चालेल.
हा, तर यश आपलं बोलणं झालेलं आहे. आता यश तिला फोन करेलच, तर आपण तिला पाच मिनिटात फोन करूयात श्रद्धाला आणि तिला पण सांगूयात की असं असं आहे म्हणून. तर आपण श्रद्धाला पाच मिनिटात फोन करूया, वेट. तर चला आपण सेकंड कॉल करू श्रद्धाला आता.
हॅलो.
हॅलो श्रद्धा, अगं मला याचा फोन आला होता
हा बोल ना. अच्छा का?
ते की फोन घेण्यासाठी, त्याला फोन घ्यायचा वाटतं.
हा मला पण केलेला फोन. मग तेच मी तुला फोन आता जस्ट करणार होती, पण तुझाच तेवढ्यात फोन आला.
अच्छा अच्छा, हा, अच्छा अच्छा, तर
हा त्याला फोन घ्यायचा वाटते ना, तर तो सांगतो की आपण दोघं जाऊया, म्हणजे आपण तू आणि मी.
अच्छा जायचं का मग?
हा चल जाऊया. जस्ट तो काहीतरी iPhone घ्यायला लागला ना.
हा, तो iPhone सिक्स्टीन घेणार आहे तो.
बघूया ना कसं आहे काय आहे ते फीचर्स आपल्याला पण कळतील ना.
चा चालेल चालेल चालेल. तर मग जायचं.
मग तू
मग मी रेडी वगैरे तर झालेलो आहे असं पण मी, तर असं मग माझं थोडं काम होतं, तर ते जाऊ दे, आज काम नंतर करेल ते मी. तर मी येतो तिकडे Boisar ला.
माझं पण बँकेत काम आहे, मी जाणारच होती, पण आता बघू काय होतंय ते.
अच्छा अच्छा, तर ठीक आहे, मग मी निघतो, मग तू रेडी राहा, मग मी येतो.
हम्म. ठीक आहे, अजून काय रेडी बेडी झाली नाही माहित मी, आत्ताच जस्ट मला यशचा फोन आला, आता करते.
ठीक आहे चालेल, मग रेडी, तू रेडी राहा, मी येतो मग.
चालेल.
ठीक आहे, चालेल चल.
ठीक आहे चालेल. चल.
हां,
हा.
तर अशा प्रकारे आपला प्लॅन सक्सेस झाला आहे बऱ्यापैकी. तर आता आपण निघतोय तिकडून, मी यशला घेतो आणि यशला घेऊन मग मी पुढे निघतो Boisar ला. तिथून श्रद्धाला, श्रद्धाच्या मम्मीकडून श्रद्धाला पिक करतो आणि मग नंतर आपण डायरेक्ट तिकडे मोबाईलच्या गॅलरीत भेटूयात. चलो, यस, प्लॅन सक्सेस झाला आपला. तर चलो आता निकालते आपण. तर मी जस्ट आता आलोय श्रद्धाला घेण्यासाठी. आता इथून श्रद्धाला घेतो आणि मी जातोय मोबाईलच्या शॉपमध्ये. तिथे यश उभा आहे. ॲक्च्युली यश आणि मी तिकडून सोबतच आलो. तिथून क्लिप घ्यायला काही जमलं नाही, बाईकवर आम्ही होतो. त्याला फोनच्या दुकान थांबवलं आणि श्रद्धाला घेण्यासाठी आलोय. तर चला,
पार्टी मागणार आहे मी माझ्या भावाकडून आज.
हा आपण त्याकडून पार्टी घेऊ, आम्ही दोघं त्याच्याकडून यशकडून पार्टी घेणार आहोत. तर चला आता आम्ही निघतो डायरेक्ट फोनच्या शॉपमध्ये.
कसं वाटतंय तुला?
एक नंबर, एक नंबर.
हा, एक नंबर वाटतंय. मग घ्यायला तयार आहे? रेडी आहे? बोला.
तर आता आम्ही आलोय टॉप टेन मध्ये फोन घेण्यासाठी, यशचा फोन घेण्यासाठी आम्ही आलोय आता. तर चला आता आम्ही चाललोय मध्ये. दादा चॉईस चालू आहे फोनची, यशला कोणता कलर हवा आहे ते बघत आहे तो.
हो का?
त्याच्यामध्ये कलर
कोणता घेऊ चॉईस करा. रफ रफ यूज
हे तीन कलर आहे. हा
पिंक कलर मुलींचा वाटतो.
रफ यूज रहेगा.
नहीं ब्लैक नहीं.
उसको ब्लॅक नहीं चाहिए.
आता ब्लॅक यूज कर.
ब्लॅक नाही चाहिए, व्हाईट.
व्हाईट व्हाईट
हा.
हा, तर आता व्हाईट कलर चॉईस केलेला आहे यशने. हा, आणि आपण जो फोन घेणार आहे तो हा फोन आहे. पण तुम्ही पण ते श्रद्धाला पाहिजे. यश, कसा वाटते फोन घेऊन तुलाच? त्याने व्हाईट कलर घेतलाय, त्याला व्हाईट कलर आवडलाय. त्याला अनबॉक्सिंग करायला तुला घेऊन आला ऍक्च्युली.
हा. नाही नाही, तोच करेल, त्याचा फोन आहे ना, तोच करेल अनबॉक्स.
तुला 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 म्हणून तुला बोलवलं मी इकडे आज.
आहे. हा, त्यासाठी तुला बोललोय, अनबॉक्सिंग करायला बोललाय फोन तुला ऍक्च्युली त्याने.
नाही, पण त्याचा फोन आहे, तो अनबॉक्सिंग करेल ना.
ठीक आहे, आता बघूयात मग आता. पण मी काय म्हणतो श्रद्धा, आपण कधी घ्यायचा फोन?
तू घेऊन देईल तेव्हा ना.
तर आपण सिक्स्टीन प्रो बघूयात नंतर येईल तेव्हा. अजूनपर्यंत अवेलेबल नाही आहे तो, बघू येईल तेव्हा घेऊयात, चालेल ना?
चालेल.
ओके. तर आम्ही आता जेव्हा सिक्स्टीन प्लस जेव्हा सिक्स्टीन प्रो जेव्हा येईल तेव्हाच आम्ही फोन घेणार आहे. आता आम्ही सध्या घेत नाहीये. श्रद्धा यशसाठी फोन चॉईस करत आहे, म्हणजे तिला कलर चॉईस करून देत आहे यशला कोणता कलर घ्यायचा आहे. ऍक्च्युली एक हा कलर आहे.
ऍक्च्युली त्याला व्हाईट आवडला पण मी त्याला हे सजेस्ट केलं.
येस, ह्याच्यामध्ये हे तीन कलर आहेत. अं, मला हा कलर छान वाटला, हा वाला हा वाला कलर छान आहे. आणि ह्याच्यामध्ये एक व्हाईट कलर सुद्धा ते की हा कलर घे असं, हा ब्ल्यू कलर, हा वाला कलर. ह्याच्यात किती लाईट दाखवला, ह्याच्यामध्ये बघ कसा आहे.
हम्म, ठीक आहे, राहू दे, व्हाईटच राहू दे. माझ्यासाठी घेतला असता तर मी हा कलर सजेस्ट केला असता.
ठीक आहे. अच्छा, श्रद्धा बोलते की तिला स्व- तिच्यासाठी जर घेतला असता तिने हा कलर सजेस्ट केला असता, पिंक वाला.
स्वतःलाच हा.
अच्छा, ठीक आहे.
स्वतःला सेल्फ गिफ्ट.
ठीक आहे, तुझ्यासाठी मी नंतर घेईल कधीतरी. पहिला यशला घेऊ दे, पहिला यशची चॉईस पहिला होऊ दे व्यवस्थित. अं, अजूनपर्यंत यश कन्फ्युज आहे ह्याच्यामध्ये की कोणता कलर घेऊ, व्हाईट कलर घेऊ की ब्ल्यू कलर.
कलर घ्यायचा.
त्याला व्हाईट कलरच घ्यायचा आहे, पण ह्या मॅडम त्याला कन्फ्युज करतं की नाही, ब्ल्यू कलर घे, ब्ल्यू कलर घे. मी यशला बोललो की तुझ्या हिशोबानेच घे. बघूया तो कसा कलर घेतो आणि कोणता कलर घेतो. श्रद्धा तिकडे कधीपासून फोन बघत आहे. अं, मला वाटतं तिची इच्छा झाली पूर्णपणे घ्यायची, पण तिला माहित नाही ना की फोन आपण पण घेतोय असं. घ्यायचा का फोन? खरं खरं सांग.
तू घेऊन देणार आहेस का?
तुझी इच्छा आहे का घ्यायची?
इच्छा तर खूप आहे.
हा तर हा हा सि- नुसता सिक्स्टीन आहे हा, ठीक आहे, तू बघतेस तो.
iPhone सिक्स्टीन.
आणि हा सिक्स्टीन प्लस आहे हा. तुला
मला कुठलाही चालेल, सिक्स्टीन मधला व्हर्जन कुठलाही चालेल.
तुला खरंच मोबाईल घ्यायचा आहे? यश घेतो म्हणून, आता यश घेतो म्हणून तुला पण घ्यायचं आहे?
ब्लॉगिंगसाठी. मग हा फोन तू घे, मला तो.
मग जाऊ दे, कॅन्सल. घ्यायचं का खरंच? ठीक आहे, बघू चला आपण.
हा.
आपण बघू चल फोन बघायचं आपण.
हा, चल बघायला काय जातो, थोडे पैसे जाणार आहेत.
नक्की? ठीक है, ये इसको सिक्सटीन दिखाओ.
एक सौ अट्ठाईस का कौन सा?
कोणता पाहिजे?
अठ्ठावीस.
मी कोणता घेऊ?
एक ही कलर आहे, दुसरा कोणचा आहे? ब्ल्यू में नहीं है ब्ल्यू.
आहे ना ब्ल्यू मध्ये, तो बघ तिथे. ओ देखो.
सिक्स्टीन है ये और सिक्सटीन प्लस में हा जरा मोठा वाटतं ना.
तो पाहिजे तुला घ्यायचा आहे नक्की?
हो.
बाई येते ते फोन हमको.
नक्की?
खरंच I seriously.
काय पण मजाक नको करू. हा.
हा घे चल, खरंच घे, खरंच घे.
नक्की? काय पण तू मजाक करतो.
ऐक, मजा नाही करणार, सिरियसली घे. अरे खरंच घे.
मी खरंच हा घेऊन देणार आहे का मला?
खरंच घेणार सिरियस. तू बोलली म्हणून घेतोय ना तो. मी मी आलेला घ्यायला, घ्यायला मी आलेलो.
बघ, हे बघ, खरं सांगू तुला मी
हा.
यश, खरं सांगू तुला मी, ऍक्च्युली मला घ्यायचं तर नाही होता, म्हणजे घ्यायचं नाही मिळत, तुला घ्यायचं, आपण तुझ्यासाठी आलोय.
हा बेटा दादा,
पण ती कधीपासून आहे ना हे फोन बघत आहे, हे जे पीस आहेत ना हे कधीपासून ती बघत आहे.
बरोबर.
फिरून फिरून तिकडे जाते, परत इकडे येते, तिकडे जाते, परत इकडे येते. तर मग चल घेऊन टाकूया चल.
त्याने डिसाईड केला तुला घेऊन येतेच.
ऍक्च्युली मी थांबलेलो होतो की मला प्रो पाहिजे होता, त्यासाठी मी थांबलो होतो, पण सोड जाऊ दे चल.
मी तुला कशाला बोलवलेलं की सपोर्टला माझ्यासोबत कोणी पाहिजे म्हणून चॉईस करायला कलर, म्हणून तुला बोलवलं.
तुला बोलवलं होतं पण तुझ्या ते इच्छा झालं नाही, चल तुला घेऊन देतो.
ठीक आहे ना, मग नेक्स्ट टाइम घेऊ आपण, असं काय नाही.
घे पट.
चल कोणता पाहिजे, कोणता बोलली तू?
iPhone sixteen plus.
नक्की ठीक आहे चल.
फायनली यश कुठला घेतेस?
सिक्स्टीन डन अनबॉक्सिंग.
झाला डन. आता फक्त अनबॉक्सिंग. कॉंग्रॅच्युलेशन्स. कसे दिसते आपण? तू मला भाऊबीज गिफ्ट कर ना.
किती किती थर्टी कितीला? Thirty four.
हम्म.
तुला थांबा लागेल एक वर्ष. आता मला माझ्या भाचीला काहीतरी गिफ्ट करायचं, काहीतरी भाचीला गिफ्ट करायचं आहे तुला नाही.
काय इकडे बोल, परत बोल. असं म्हणजे मला नाही बघितलं कसं आहे माझा भाऊ, एकदम बेकार. कसे दिसतो बाय the way आम्ही? By the way nice outfit. हा मला माहिती आहे साहिल मला सुद्धा फोन घेऊन देते. I mean आमचा दोघांचा म्युच्युअल फोन असणार आहे व्लॉगिंगसाठी.
Yes,
So thank you for this vast surprise.
Actually घ्यायचं तर नाही होता, पण तिची इच्छा होती कधीपासून ती दुसरा फोन बघत होती, म्हणलं याचा घ्यायचा जाऊ दे, तिची पण इच्छा पूर्ण करतो, म्हणजे तिला सुद्धा बरं वाटेल जरा.
यस यस बघा फक्त आम्ही कलर डिफरंट घेतला, कलर कलर डिफरंट आणि एक प्लस ही सिक्स्टीन व्हाईट कलर.
Thank you. जीवनात फक्त जीवनात फक्त ऐक ना, अरे ऐका ना बाई, जीवनात फक्त असा नवरा पाहिजे. तू मारला कशाला मला?
असं मला अशी हे झालंय की काय सांगा म्हणून तुला मारलं.
तर guys finally iPhone sixteen plus
आणि तू?
सिक्स्टीन
मी घेतला two fifty six G B. आज श्रद्धाची इच्छा होती, श्रद्धाची ख्वाहिश होती, खास तिच्यासाठी मी हा फोन घेतलेला आहे.
Thank you.
तर गाईज पूर्ण आता आमचे मोबाईलची सेटिंग वगैरे करून झालेली आहे. चला आता आम्ही निघतोय घरी. अं, यशच्या मोबाईल थोडी सेटिंग बाकी आहे, तो आम्हाला जरा लेट झाला आहे, मला जरा ऑफिसला जायचं आहे. आम्ही निघतोय, यश आमच्या मागून येणार आहे. तर चलो आता घरी भेटूयात. त्याने मी फोन घेतला बा, त्यांनी माझ्या पोरीला फोन दाखवतो, मस्त कव्हर वगैरे लावून राहिला मी फोनचा. आणि हा बघा फोन. तर गाईज फोन घ्यायचा विषय असा आहे की ॲक्च्युली आम्हाला iPhone sixteen pro max घ्यायचा होता. अ, त्यासाठी खूप वेळ आम्ही वेटसुद्धा केला आणि म्हणजे जेव्हापासून लॉन्च झाला तेव्हापासून आमच्या Boisar मध्ये एक तो फोन आलेला नाही आहे. मी त्यांना विचारलं की मला हा फोन पाहिजे, हां मला हा फोन जर हवा असला काय कुठून तरी करा, जुगाड जुगाड करून द्या.
प्रो मॅक्स ना?
तर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला ट्वेंटी फाय थाउजंड एक्स्ट्रा भरावे लागतील, तर मी कुठून तरी जुगाड करून आणून देऊ शकतो. मी म्हटलं ट्वेंटी फाय थाउजंड एक्स्ट्रा भरण्यापेक्षा बाबा आपण iPhone sixteen plus घेत हां घेतलाच बरं.
सिक्स्टीन प्लस घेऊया.
तर सो त्यासाठी आम्ही दोनशे छप्पन two fifty six G B iPhone fifty sixteen plus घेतलं. आणि फोन घ्यायचं कारण हे आहे की श्रद्धा मम्मीकडे असते आणि मी आपल्या घरी असतो, आपल्या फ्लॅटवर असतो.
हा, आणि काहीतरी उपयोगी आम्हाला बेनिफिशियल असेल म्हणून आम्ही घेतलं. जस्ट असं शॉकसाठी तर नाही घेतलंय, कारण की आम्हाला Vlog शूट करायला खूप गरजेचं होतं म्हणून.
हां गरजेचं होतं ॲक्च्युली.
आणि
श्रद्धा इकडे श्रद्धा इकडे असते आणि मी तिकडे असतो असतो त्याच्यामुळे आमचे डेली Vlog येऊ शकत नाही, कारण की मला तितका वेळ नसतो की मी इथे येऊन Vlog शूट करू शकतो.
हां, येऊ शकत नाही. Vlog शूट कर,
कारण की Vlog शूट करायचं म्हटल्यावर पूर्ण दिवसच जातो.
ॲटलिस्ट तो तिकडे असून पण काही काही गोष्ट तुम्हाला दाखवेल आणि हां, आणि Vlog कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करेल तो या गोष्ट.
हा मी तिकडे असतो असल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो मी काय काय शूट करतो, दिवसभरात काय करतो. येस, आणि आमचे Vlog कंटिन्यू राहतील आता, आता तर नक्कीच कंटिन्यू राहतील.
गाईज, हाच कारण असतो की आमचे सहा सहा सात सात दिवस लेट असतात Vlog, कारण की साहिल तिथे असतो आणि हम्म.
येस, पण आता असं होणार नाही, आता आपले Vlog रेग्युलरच येतील. सो त्यासाठी आम्ही आज फोन घेतला. ॲक्च्युली मला फोन आज सुद्धा घ्यायचा नाही होता, आम्ही गेलो होतो यशचा फोन घेण्यासाठी, पण ह्या मॅडमचा तुम्हाला मी दाखवलाच व्हिडिओमध्ये, पक्का दिवस ते डेमो पीस तिथे ठेवलेले तेच तेच बघत होती. मी म्हटलं तुझी काही इच्छा घ्यायची, ती बोलते हा पण ठीक आहे आपण नंतर घेऊ, असं तिने जरा तो वाकडे केला. पण म्हटलं की जरा जाऊ दे, हे जी पण जरा एक हौस होती की घ्यायचं, तर म्हटलं चला आता घेऊन टाकू सिक्स्टीन. ही मला मी विचारलं सिक्स्टीन प्लस चालेल का, घ्यायचं का, असं असं नॉर्मली विचारलं तिला मी. ॲक्च्युली घ्यायचं तर होतंच, फोन तर घ्यायचा होता आज, कारण की मी काल तीन चार दिवसापासून तिकडे फिरलो पूर्ण Boisar मध्ये, मला नाही भेटला प्रो. आणि ते मला म्हणाले की लवकर तर पॉसिबल नाही आहे. मला सिक्स्टीन प्लस घ्यायचं होताच, पण मी हिच्यासोबत नाटकी करत होतो की घ्यायचा का फोन, काय वाटतं तुला, घ्यायचा का, तू तिकडे सारखा सारखा बघते फोनकडे, असं तिला मी बोललो. मग ती मला बोलते हा इच्छा तर आहे पण ठीक आहे नंतर बघूयात आपण. मी म्हटलं नाही चल घेऊयात. मग तिला त्याच्यासाठी शॉकिंग होतं, त्यासाठी सरप्राईज होतं. ॲक्च्युली ती मेन रिॲक्शन तिला काढता पण नाही आली, कारण की हिचा फोन तिकडे होता. सो त्याच्यामुळे ती एक अजून एक रिॲक्शन आमची मिस झाली. पण ठीक आहे, काय मग खुश आहेस?
खूप खुश आहे.
फायनली फोन आलेला आहे. तर चला मी निघतो आता ऑफिसला त्यासाठी.
आणि गाईज आम्ही शॉर शॉरिटी देतो की तुम्हाला अजून चांगले चांगले म्हणजे कंटेंट हे देत
हा, आणि आता तुम्हाला आमचा व्लॉगचं व्हॉइस सुद्धा छान येईल, क्लिअरिटी सुद्धा छान येईल आणि Vlog सुद्धा कंटिन्यू येतील आता.
छान येईल. Please guys Support करा.
hope so. ठीक आहे, फक्त आता तुमच्या सपोर्टची कमी आहे, फक्त तेवढं पूर्ण करून टाका, बाकी सर्व आम्ही तुम्हाला कंटेंट देऊच नवीन नवीन. तर चला काहीच मी निघतो, मला जायचं आता ऑफिसला आणि आता पुढचा ऑलरेडी लेट झाला आहे.
ऑलरेडी लेट झालाय ना.
ॲक्च्युली माझा ऑफिसचा टायमिंग आहे तीन वाजताचं, पण आता सव्वा तीन झाले आहेत ऑलमोस्ट. तर चला मी निघतो आणि बाकीचा Vlog श्रद्धा कंटिन्यू करायला आणि एंड सुद्धा श्रद्धा करेल. Bye bye, love you.
कशी आहे?
मस्त आहे.
मस्त आहे. मामाने फोन घेतला बघ, कसा आहे?
मस्त आहे.
हे बघ फोन
छान आहे ग.
छान आहे ना?
हो, मस्त आहे.
पैसे पण छान आहेत.
हा ना, छान आहे, बरं आहे, आम्हाला फोटो बिटो काढायला iPhone sixteen.
हो हो तुझं तेच आहे, फोटो वगैरे काढायचं.
हा, छान आहे. मग पार्टी?
काढेल ना बस क्या पार्टी पाहिजे.
हा, आता एवढा महाग मोबाईल घेतला तर पार्टी तर पाहिजेच ना.
देईल जरा पार्टी देईल मग मी दिली पाहिजे पार्टी ताईला.
हो, आम्हाला पुरोहितला घेऊन चल आता.
हा बरोबर, नवरात्री आहे म्हणून तुम्ही व्हेज बोलताय.
पुरोहितला घेऊन चल. आता व्हेज आहे ना आमचं, माझा पुरोहितला मला घेऊन चल, नॉनव्हेज नाही आम्ही खाऊ शकत.
हम्म,
हा.
नॉनव्हेज खाऊ नाही शकत. ठीक आहे ठीक आहे, नेईल नेईल, त्याचा पण Vlog येईल लवकरच.
छान आहे, छान आहे. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन तुमचं दोघांचं घेतल्याबद्दल.
Thank you thank you.
असंच प्रगती करत राहा आणि असंच मग
अजून तू सांग तुझ्या मैत्रिणींना पण आम्हाला सपोर्ट करायला.
नक्की नक्की.
हा
असंच प्रगती करत राहा आणि पुढे पुढे जावा.
फोन सुटत नाही तर तुझा.
छान आहे.
छान आहे मोबाईल. व्हिडिओज काढू तुझे मी छान छान. ठीक आहे काढेन. बोल तू, तुझा तो फेमस डायलॉग बोल बाईवाला. काय बोलते तू?
बाय काय पटला, बाय काय पटला,
असं असं बोल ना, असं बोल ना, काय बोलते? बाई हा काय प्रकार आहे, पागल झालाय का?
बाय पांढरे घालायला बाय.
<laughs> अशी बोलते. गाईज मला ताई प्रोजेक्ट वर्क देऊन गेलाय दक्षचं. उद्या त्याला प्रोजेक्ट सबमिट करायचं आहे आणि माझ्याकडे आता एकच दिवस आहे. आता मी प्रोजेक्ट करत परत बसते, लवकर मला द्यायचं सुद्धा आहे रात्री. बघूया. मम्मी आज काय आहे भाजीला?
शाकाहारी तर मला माहिती आहे ग.
माझा उपवास.
तुझा उपवास आहे वन टाइम ना? तू तिला छान असं आणलंय ग. हे तांब्याचे आहेत ना?
हं.
हे काय म्हणजे याचं हेतू काय, म्हणजे हे का घालतात लहान मुलांना?
लहान मुलं म्हणजे असं झोपेत दचकतात वगैरे ना,
अच्छा, आणि असे वाईट स्वप्न येतात म्हणून घालतात का?
येतात पण ती वाईट शक्तीपासून त्यांना बचाव.
अच्छा. सो गाईज, जेवण आपलं झालेलं आहे छानपैकी. तर सकाळी तुम्ही पाहिलंच असेल की साहिलने फोन घेतलाय नवीन आणि ते माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड होतं, छान सरप्राईज होतं साहिलचं. आम्ही ॲक्च्युली यशचा फोन घेण्यासाठी गेलेलो, पण मला सरप्राईज भेटला की मला असं जस्ट असं मी वाटलेलं की मला तुम्ही बघितलं जसं की साहिलने फोन केलेला की आपल्याला यशचा फोन घ्यायला जायचं आहे, यशला कळत नाहीये कलर चॉईस वगैरे कसं काय करायचं ते, तर आपण जाऊया. मी जस्ट केली आणि जस्ट मी बघत होती फोन वगैरे की छान आहे आणि मनात विचार सुद्धा केला की काश मी पण घेतलं असतं तर सिक्स्टीन. तर आणि साहिलच तेवढ्यात बोलला की चल आपण पण घेऊया आणि मी तिकडे शॉक आणि छान होतं माझ्यासाठी ते सरप्राईज. नंतर आम्ही घरी आलो, मग साहिल जॉबला गेला. आम्हाला ऑलरेडी लेट झाला तिकडे, तर साहिल जॉबला गेला. मग नंतर मी तुम्हाला नंतर सगळ्या गोष्टी दाखवल्याच, जसं की तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर चला बारी येते आता Vlog एंड करण्याची. तुम्हाला आपला Vlog आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.